नमस्कार मित्रांनो, आलोय आता गावाकडून पुरील नेतं दवाखान्यात आणि ह्यांना आपला छोटा कॅन, कारण गाय अजून जास्त दूध देत नाही त्याच्यामुळं. तर चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत निघालो रानात. बघा आलोय आपल्या डीपीपाशी शेतातल्या. तर अजून आपला कोटा एक आपल्या शंभर दोनशे पावलावर आहे. तर बघा हे चिखल झाला आहे सगळा आणि कॅन घेतला आहे, म्हणलं दुधाला अजून वाढलेलं नाही त्याच्यामुळं. चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत, आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो बघा पोचलो आता आपल्या कोट्यावर आणि आभाळ पण भरपूर आलं आहे. बघा बघू शकता चौकून आभाळ किती मोठं आलं आहे. आणि ह्याच्यामध्ये आता आपला बघू शकता फायदा ह्या पद्धतीनं होणार आहे ह्या शेडचा. तर बघा गाय बी आणि गोरं बी कसं बसले आणि गायचा जी कास तुम्हाला लाल दिसते का हे बघू शकता, इथं कास लाल दिसते. त्यासाठी आपण आज आडसला गेलो होतो मुलीला दवाखान्यात घेऊन. तर त्या टायमिंगमध्ये आपण हे तुम्हाला दिसतंय बघू शकता इथं हे आयोडेक्स बाम आणलेला आहे, बघू शकता हे आयोडेक्स बाम आहे. तर ह्याची किंमत जवळजवळ शेहेचाळीस रुपये एवढी आहे. तर ह्या पद्धतीने एवढीच डब्बी आहे, किती एक आठ ग्रामची डब्बी आहे ही. तर तिच्या कासाला लावण्यासाठी आणलं आहे. तर कोणी कोणी झेंडूबाम पण लावते, तर अल्फा उतरण्यासाठी, नाहीतर आपलं जी गार बर्फ आहे तर बर्फानं पण त्याला जर शेकलं तर भरपूर फायदा होतो आहे. बघू शकता उभारली मी आल्यामुळं आणि तिकडून पण चावळ लावले, वासारा येतो आहे आतमध्ये, त्याच्यामुळं चौकून बघू शकता हे असं लावून घेतले वसाऱ्यामुळं. आणि समोरून तर काय विषयच नाही, समोरून पण आहे. तर बघू शकता ही अल्फा हे जे लाल दिसतंय तर ह्याला अल्फा म्हणलं जाते, म्हणजे सूज असते थोडी. तर त्याच्यामुळं बघू शकता आता ह्याला लावायचं आपल्याला थोड्या वेळामध्ये आयोडेक्स बाम. तर बघू शकताय बरीच जाम झालेली दिसते. तर तर आता हे आयोडेक्स बाम आहे का हे आपण उघडून बघूया आतमध्ये किती निघतंय. बघू शकता बाटली सगळी भरलेली आणि जी एस के असं नाव आहे आयोडेक्स बाम. बघू शकता अशा पद्धतीनं भरलेली आहे फुल. तर चला लावून घेऊ थोडंसं गायला. तर ही जी कास आहे का तर ह्या कासाला नॉर्मल असं बोटाला घ्यायचं आणि कुठं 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 असं लावायचं आणि नंतर असं चोळायचं. अजून पण थोडंसं घेऊ, पुढं मागं असं चोळायचं हळूहळू.
तर बघा आता सगळं आपण झेंडूबाम लावून घेतला कासाला. गाय बघा कशी शांत उभारली. थोडंसं कोळोळ करीत होती पहिली, पण आता शांत उभारली, थोडं बरं वाटायला तिला पण. आता आयोडेक्स बाम तेवढा कडक नसतोय, सॉफ्ट असतोय जरा, त्याच्यामुळं लावला आहे. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.